नमस्कार, माझे नाव शार्दुल प्रकाश देशिंगे. मी VK Mate high school, Chinchwad येथे इयत्ता आठवीत शिकतो. मातृप्रेमाचे महन्मंगल स्तोत्र, साने गुरुजी लिखित संस्कारक्षम श्यामची आई. श्यामचे पोहणे. माझी आई पुष्कळ वेळा म्हणे, अरे श्याम, पोहायला शिक. ती लहान लहान मुले पोहतात आणि तुला रे कसली भीती? उद्या रविवार आहे, उद्या पोहायला जा. तो वरवडेकरांचा बाळू, तो तुला शिकवील. नाहीतर भाऊजींबरोबर जा. मी काहीच बोललो नाही. रविवार उजाडला. मी कोठेतरी लपून बसायचे ठरविले. आज आई पोहावयास पाठविल्याशिवाय राहणार नाही असे मी नक्की ओळखले होते. मी माळ्यावर लपून बसलो. आईच्या प्रथम ते लक्षात आले नाही. साधारण 8 वाजण्याची वेळ आली. शेजारचे वासू, भास्कर, बन्या, बापू आले. श्यामची आई, श्याम येणार आहे ना आज पोहायला? या पहा, सुखडी आणल्या आहेत, बन्या म्हणाला. हो, येणार आहे, परंतु कोठे आहे तो? मला वाटले की तुमच्याकडेच आहे. श्याम, अरे श्याम, कोठे बाहेर गेला की काय? असे म्हणून आई मला शोधू लागली. मी वरून सारी बोलणे ऐकत होतो. मुले म्हणाली, तिकडे आमच्याकडे नाही बुवा आला, कोठे लपून तर नाही बसला? आम्ही वर पाहू का श्यामची आई? आई म्हणाली, बघा बरे वर असला तर, त्याला उंदीर घुशीसारखी लपण्याची सवयच आहे. मुले माळ्यावर येऊ लागली. आता मी सापडणार असे मला वाटू लागले. मी बारीक बारीक होऊ लागलो. भाताच्या कणग्याआड मी मांजरीसारखा लपून बसलो. नाही रे येथे, तो काय येथे लपून बसेल अडचणीत? एक जण म्हणाला. चला आपण जाऊ, उशीर होईल, दुसरा म्हणाला. इतक्यात भास्कर म्हणाला, अरे तो बघा त्या कणगीच्या पाठीमागे, श्यामच तो. सारे पाहू लागले. श्याम, अरे चल ना रे, असा काय लपून बसतोस? सारे म्हणाले.
आहे ना वर? मला वाटलेच होते वरती लपला असेल म्हणून. घेऊन जा त्याला, नेल्याशिवाय राहू नका, आई म्हणाली. ती मुले जवळ येऊन मला ओढू लागली. परंतु किती झाले तरी ती परक्यांची मुले, ती जोर थोडीच करणार. ती हळूहळू ओढीत होती व मी सर्व जोर लावित होतो. श्यामची आई, तो काही येत नाही व हलतही नाही, मुले म्हणाली. आईला राग आला व ती म्हणाली, बघू दे कसा येत नाही तो, कोठे आहे कार्टा, मीच येते, थांबा. आई वर आली व रागाने माझा हात धरून तिने ओढिले. ती मला फरफटत ओढू लागली, तरी मी हटून बसतच होतो. एका हाताने आई ओढीत होती व दुसऱ्या हाताने ती शिंपटीने मला मारू लागली. आई मुलांना म्हणाली, तुम्ही हात धरा व ओढा, मी पाठीमागून हकलते व झोडपते चांगला, बघू कसा येत नाही तो. मुले मला ओढू लागली व आई शिंपटीवर शिंपटी देऊ लागली. नको ग आई मारू, आई आई मेलो, मी ओरडू लागलो. काही मरत नाहीस, उठ, उठून चालू लाग, आज मी सोडणार नाही तुला. पाण्यात चांगला दोन चार वेळा बुडवा रे याला, चांगले नाकातोंडात पाणी जाऊ दे. उठ, अजून उठत नाहीस? लाज नाही वाटत लपून बसायला? त्या मुली आल्या बघ फजिती बघायला, असे म्हणून आईने जोराने मारणे चालविले. जातो मी, नको मारूस, मी म्हटले. धन्यवाद.